माळवाडी 13 स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, संतोष टोरकर ठाणे विटावा, सर्जा बाजा ग्रुप साखरवाडी आणि 4 होते तुषार ड्रायव्हर माळशिरस. हा या मैदानातला सेमीफायनल 3 सुटण्यासाठी सज्ज.
आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत सेमी क्रमांक 3 मध्ये पाहायला मिळते आहे.
पहिल्या 2 सेमीमध्ये मान मिळाला शिवराजित श्रीराम पालवे सदाशिवनगरकरांच्या दोन्ही नावावरती 2 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. आता तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नसीबी, कारण नसीब नसीब की बात. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू 4 गाड्यामध्ये कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर गाडी बोलते, ज्या बैलाला वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जातं असा सर्जा आणि साईची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.